कसं व्हायचं? लग्न झालंय का तुमचं? नाही? ए, अजून तुमचं जमलंच नाही का? अरे अरे अरे, कुठं झाला बुवा. बाई यांच्या डोक्यात परत आहे काय नु? एकदा झालंय बुवा, अजून करायचंय. विठाला विठाला विठाला. सर्वाधिक संत मनवित कृपावंत एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. माझी भाकावी करुणा विनव पंढरी जरांना तुका म्हणे माझा आठवा मुळे लवकरी पाठवा. एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. पांडुरंगा करू व्रत पांडुरंग करू व्रत म्हणून. ओ दुसरे चरण संतती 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 कृपा कथेचा विस्तार, कृपा कथेचा विस्तार. त्यांच्या कृपाने कथेचा विस्तार. बाबा कोरोना नंतर पहिला सप्ताह मला वाटतं. कोरोना नंतर गेल्या वर्षी नाही झाला आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी आणि दोन वर्षाचा गॅप आहे. या वर्षी बरं वाटतंय, सगळे माणसं आहेत. मला काही माणसं दिसत नाहीत असं नाही, सगळेच आहेत. विठाला विठाला. बाई तुमच्या भागात धोका झाला नाही. हा नका पेटी नका वाजवू, थाप नका, काही नका, विको सुद्धा नका. आता एकदम समाधानी, म्हणजे परिसर स्वच्छ आहे. ईश्वरी शक्ती वेगळी आहे. किती संकट आलं तरी माणसापर्यंत येत नाही. आणि माणसापर्यंत ए मांडी घालून बस रे, तुला मुळेत बिळत नाही ना असं काय मगापासून असं जरा पुढे सरकतो त्याला असं खास काम आहे ती लेकरच काय. तुझं काय नाव रे? अरे इकडं काय नाव? हा उभं राह. योगेश आहे ना? योगेश पास नशिबानं होतं का अभ्यासानं माणूस? पास नशिबानं होतं का अभ्यासानं?
नाही.
याला शिक्षण अधिकारीच करावा. हा सगळे पोरं नशीबवर घालीन आणखी. ए दीदी, काय नाव बाई तुझं? हा बागेश्वरी इकडे माय. हा लय हुशार आहे. माणूस नशिबानं पास होतो का अभ्यासानं?
अभ्यासाने.
टाळ्या वाजवा. अरे अरे रे, उभा राह उभा राह, इकडे माय, इकडे पिलू इकडे. हा हुशार आहे. नशिबानं कलेक्टर होईन का अभ्यासानं?
अभ्यासाने.
बरं, काम केल्यावर स्वयंपाक होईन का बा नुसतं दारात बसून? काम केल्यावर होईन स्वयंपाक का दारात बसून?
काम केलं.
वा हुशार आहे तू, उठ रे. हा, नशिबानं बायको चांगली मिळेल का बघितल्यावर? बघितल्यावर चड्डी नेसता येत नाही, बघितल्यावर म्हणते जमलं काम, आता काय करावा. लई कार्टे आगावे. आपल्याला कळत होतं का असं काही? आपलं नव्हतंच काय, आपलं जनावराकडे गेलं आणि जमलं. तुम्ही त्या गावचे ना आम्ही या गावचे. वा, पाहुणे नाही बोलविलं, लग्न करून दिलं, काही टेन्शन होतं काही? ठणठणीत काम. आता एवढे सगळे महिला आहे, बाळातपणाला तुम्ही माहेरात जायचे का घरी? दीदी माहेरात जावा का नवऱ्याची तर राहावा? माहेरात. बरं, दवाखान्याचा खर्च नवऱ्यानं करावा का बापानी? नवऱ्यानी. आणि कोण करतं? दरिद्री नवरा येत <laughs> घ्या पेढे, ते नवरेच सगळे पुढं पेढे वाटीत. आणि मला काय झाला? पोरग झालं. पप्याच्या आईला पोरग झालं, पप्याच्या आईला पोरग झालं, पप्या झाला ती काही नाही. आणि काय महाराज, अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराजांचे मातोश्री जिजाबाईसाहेब छत्रपतीच्या टायमाला कुठं होत्या? माहेरात का गडावर? माहेरात नाही महाराज, कुठं? आणि माहेर कुठलं आहे त्यांचं? तुम्हाला नाही कळायचं. त्यांचं माहेर सिंदखेड राजा, आणि ते बुलढाणा जिल्ह्यात आहे. कुठं? आणि एवढ्या दूर असताना माहेर त्यांचं, त्यांना जन्म कोणाला दिला? छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला ती पुणे जिल्ह्यात दिला, म्हणून तर गाणं आलंय त्याला. एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, म्हणजे राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
ए माझ्या राजाचं नाव गाजतंय शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा आहा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय ग.
माझ्या राजाचं नाव गाजते शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते शिवनेरी किल्ल्यावर.
एकदाच जन्माला ना, परत काय यायची गरज आहे? एकदाच जन्म दिला, पण क्रांतिकारक गडावर जन्म दिला, गडच जिंकले. जन्म खाली कुठं नाही. आता सगळे जन्म आता कुठं होते? दवाखान्यात. माहेरही गेलं भूकंपात, सासरही गेले. आखी पोरं जन्माला कुठे? दवाखान्यात. आणि दवाखान्यात त्यांना दोनच गोष्टी दिसतात, नळ्या आणि बाटल्या. आणि शेवटला ते नळ्या खात आणि बाटल्या पित, फक्त बुचनात फरक करीत. रबराचं जातो आणि पत्र्याचं येते. ते लहानपणापासूनच खात आहे ना. आणि काय होतं पहिलं पाचवीच्या दिवशी सातवा कोणी यायची ती, कोणी यायची ती, हा ती स काय म्हणते तिला, नाव लिहायला यायची, नशीब लिहायला. हा ती आता येते का? ते दवाखान्यातल्या वासाने येत नाही. आता घरातच सटवाई आल्या तर काय करायचं? आता पोराची आजी म्हणजे सटवाई, आईची आई. आता सगळ्यांना असू द्या, त्या बोल नका म्हणा, ते जन्म मिळावा आणि त्या जन्माचं कल्याण व्हावं. आता तुम्ही सदगीरवाडीत जन्माला, वाडीच आहे ना. मी बऱ्याच वेळेस आलो, कार्यकर्ते कमिटी एकदम स्वच्छ आहे, निर्मळ आहे, आणि आमचं त्यांचं जीवापाड प्रेम आहे. नुसतं प्रेम नाही, मी एवढ्यासाठी तिकून येतोय असं काहीच वाटत नाही मला यायला. इकडे यायचं म्हणलं का फक्त काय होतं माहिती आहे, थोडं भात मिळतं खायला, ते बांधून बी देती नाही. आमची मंडळी आली आज आणि तिचा रटच असतं सारखा, वाडीला चालले का भात आणा. म्हणलं तूच चला आता पाय. तिच्या डोक्यात खटकाच, वरती इकडं जायचं म्हणलं का ते असे तयारीत राहते. त्यांना वाटतं इकडं हा जो इंद्रायणी ना तिकडं मिळत नाही ना खाली, आणि इकडं जो आनंद आहे ना तो तिकडं नाही. आणि सगळ्यांना विनंती करतो, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, कुठं नाही, स्वर्गात पण नाही. आता स्वर्ग म्हणजे काय? आता जी तुम्ही बसलात का ह्याला स्वर्ग म्हणा. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे.
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप.
ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी,
ज्ञानदीप लावू जगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
कारण आपण नाही नाचत, देव नाचले होते. एकच टाळी झाली चंद्रभागे माझा ज्ञानराज आनंद कीर्तन करी पुढे देव नाचे, नाचता नाचता आणि देवाचा.
वाळवंट पांडुरंग गळला पितांबर.
मग कबीरदास म्हणले काय, मग कबीरदास महाराज म्हणले काय देवा काय चाललंय काय, अहो पितांबर कुठे आहे? अहो म्हणले भानच नाही राहिलं. संतांच्या संगतीत देवाला भान राहत नाही. म्हणून माणसानं काय झालं पाहिजे, देव झालं पाहिजे. आता तुम्ही सगळे आजी तिथे चष्मेवाले आजी बऱ्याच आजी तुम्हाला नतीवाले आजी नातू आवडते जास्त का सून तुम्हाला? चष्मेवाले आजी, आजीने चष्माच काढून टाकला. चष्माही नको आणि नातूही नको. आजी कोण आवडतं तुम्हाला, नातू का चष्मा सून? सून. आजीनं डावट टाकलं. बरं तुमची सून पाडोशीची समजा का आहेच आहे, आणि ती सून माहेरात गेली ना आली, येताना नातू आला आणि सून आली, नातू मांडीवर बसला आणि सून शेजारी बसली. तुम्ही टपक्यात मुका कोणाच घेणार? आणि मग कशी आवडती म्हणले सून? सुनाचा कोणी घेणार? म्हणजे एवढा नातू आवडते तेवढी सून. आणि नातू कोणामुळे? अरे एवढे सगळे सून आहे इथं, सासूला कोण कोण आंघोळ घालतं? बोटवर करा बरं. ओय नाही बरं, कवा आंघोळ घालणार? गेल्यावर. लई कुठं नाही, सासूचं जिवाळा नाही, प्रेम नाही महाराज, लई वाईट काम आहे. आता आपल्या इकडे कवनाच्या घरात माऊलीने जन्म दिला, निदान अजून कळत नाही. काही सुना म्हणत्या, एक सुनाचा बाप म्हणला पोरीला, एवढं ऐक माझं, मी काही मग जगत नाही, दहा बारा दिवसाचा आहे, डॉक्टरनं सांगितलं मा काही खरं, माझी एवढीच इच्छा आहे, तू माझी आवडती मुलगी आहे, छोटी आहे, लहान आहे, पोरायचं काही खरं नव्हतं, सुना बिना कोण कोणाची आहे, तुझी आई मला नीट पाहत नाही, फक्त माझी एवढी इच्छा आहे, तू माझ्या शेजारी बसून राहा आणि मी तुला बघत बघत मराव, ही कुणाची इच्छा आहे? काय लोक आहे महाराज. मग पोरीनं राहावा का नाही? ती म्हणली दादा मला सुद्धा तुमच्यावर जीव आहे, पण त्यांच्या भाकरीची सोय नाही.
तो म्हणला तो नवरा काय खेकड खात होता का तू जायच्या आधी? अरे तू नव्हती तेव्हा तो जेवतच होता ना. त्याला आई आहे, त्याला बहीण आहे, त्याला बाप, सगळं आहे. लोक काय करते माहिती आहे महाराज, नेमकं माणसं घर सोडित नाही. आता जो विशिष्ट काळ इकडे आहे. आता हे आनंद कधी घ्यायचा हा? आता हे जे आनंद आहे काही लोकांना माहितीच नाही. तर काही लोक उगा आपले जगत आहे म्हणून जगत आहे. अजून माळ नाही, गंध नाही, फक्त सप्तेचं काल्याचं कीर्तनाची पंगत खायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणायचं तोंडाला चवच नाही राहिली. एक दिंडीत म्हातारी आली आमच्या, आल्या आल्या तिने आंघोळ केली. म्हणलं आजी <laughs> आंघोळ का म्हणून केली? ती म्हणली म्हातारी मला तुळस घ्यायची. म्हणून मग तुळशीचा आणि आंघोळीचा काय संबंध आहे? ती म्हणली <laughs> येताना अंडे खाल्ले होते मी. पापी जे अभक्त दैत्य ते मातले धरणीशी झाले. आणि हे धरणीला ओझ झालं की असं कोरोना येते. आता हे ओझ बीज झाल्यामुळे आलाय कोरोना, असं नाही आला. आणि धरणी कोपली. आता तुम्ही बाबा मागच्या काळामध्ये निसर्गच कोपला, माणसाचीच भेट घ्यायची नाही, बाकी सगळं करा. हा, पप्याची आई असो नाही तर कोणी असो, ती जरी बाहेरून आली ना असं पाहायचं. ते बसवा खाली तिथे पोरी येते, ए ए ए खाली बसा दिदी, चोपदार त्यांना जरा दांडकं दाखवा. विठाला विठाला विठाला. हा त्याला पुरावा आहे. पती जन्मले माझे उदरी, मी झाले तयाची. पहिले कोठेच नव्हती, चंद्र सूर्य तारा कानोबा आणि ते ते एक ढा ढालगज.
नाही नाही ते रे ते निर्माण झाली
आणि त्याच्यामुळे हे सगळं घोटाळा झाला. त्याला सुंदर उदाहरण नाही, वासनाच नसेल तर जन्म नाही, वासना आहे म्हणून जन्म आहे. मग जन्म घेणे लागे मग मिळाला, पण कळाला का?
वासनेच्या संग
आता काही अजून नाही कळलं. काही म्हणते <laughs> मी ऐंशीच आहे. काय ना सांगा तू केलं काय सांग, ऐंशीच सांगू नको. मगाशी मला रट्टाच लावत होती सकाळी एक <laughs> ऐंशी. म्हणलं काही माळकरी <laughs> एकादशी दिवशी खात होतो म्हणला. काय ना जगला मरायला एकादशी दिवशी खात होतास म्हणल्यावर जगायची काय गरज आहे? ऐंशी झालं काय, नव्वद झालं काय. आता उगं बोलणं खोटं, सगळे जुने जुने सांगतो. आता पेटीवाले बाबा आहे सगळे. ज्ञानेश्वरी माणसानं का वाचावं? सप्तेत वाचावं, बरोबर आहे माय, पण वयात कोणते वाचावं? साठ वर्षाच्या नंतर वाचावा का सोळा वर्षाच्या? हा, ज्यांना सोळा वर्षी सांगितली सच्चिदानंदाने लिहिली ती वाचावी कवा? साठला पुढे घेऊन बसत आहे.
आणि मग काय म्हणतोय, अख्खी पाठ झाली, गौऱ्या पुढे गेल्या, काय तुला पाठ करून उपयोग आहे? तरणा भाग्यवंत नटे हरे कीर्तन. आता डंगर डुंगर नाही, हे तरुण पण पाहिजे. हा, तरुणा तरुण पण पाहिजे महाराज. हा, त्याला अभंग आहे ना, हेच यमा करणे काम, बीज वाढवावे. हा, कृष्णाचं काम आहे. कृष्णाचं चरित्र लोक म्हणतात उच्चारण करायचं नाही, आचरण करायचं नाही, उच्चारण करायचं, ही थोडं खुलचट भावना आहे. कृष्णाच्या चरित्रामध्ये सुद्धा आचरणासाठी बरेच मुद्दे चांगले आहेत. हो, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल, हळूहळू चाला, कोणी कोणाशी, हे काही चांगलं नाही का? हो, याला तरी अरे अवघे तुम्ही खटनट यावे, सगळ्याला अधिकार आहे. मग कृष्ण काय असं होतं का महाराज? कनया रे कनया रे कनया रे जग जेठी कनया रे ए कनया वा टाळकरी हा. कनया रे कनया रे. कृष्णाचं चरित्र जर वाईट असतं तर भेटी घ्यायची काय गरज होती का? कसे अहो काय राधेला सुद्धा चमत्कार झाला. येतवरी होता संग अंगो अंगी तुका म्हणे पाहिले मागे आणि एवढ्या वेगे आता जवळ होता आणि मग तो भेटत नाही याची आस आहे.
अंतरला.
माणसं म्हणते महाराज माझा जन्म जन्म खरंच भाग्याचा आहे. आणि ते अकोला तालुक्यात आता कुठेही जन्म घेण्यात काय मजा आहे. इकडे पट्टा किल्ला जवळच आहे ना,
हा, एकदम
पट्टा म्हणजेच विश्रामगड का?
जवळ आहे.
हा, इथं जवळच आहे, ह्या बाजूने आहे ना ते, आणि त्याही बाजूने येत आहे ते टाकेतूनही जवळ आहे.
टाके जवळ आहे.
ती टाकेवाले त्या दिवशी म्हणजे इथं विश्रामगड आहे. म्हणलं, मला पट्टा किल्ला माहिती पण विश्रामगड नाही.
तेच नाव.
ते म्हणले ते ते एकच आहे. हा, नाव दोन आहेत. छत्रपतींचं जीवन कसं आहे पहा तुम्ही, आणि माणसाची दिशा बदलणारं साधन आहे. महाराज मुलांना सुद्धा छत्रपतीच्या विचारानं जगा. आता आम्ही काही नाही करत, आम्ही फक्त टेक्निकल वापरतो. छत्रपतींचे विचार जीवनात रुजवायचे, कसं जीवन आहे, काय आहे, छत्रपतीचे विचार काय, दिशा काय, त्यांच्याकडे सरदार कसे होते. त्यांचं एक हेर होता बहिर्जी नाईक नावाचा.